मी द्वितीय वर्ष छात्र अध्यापिका मृणाल फंड मनस्वी स्वागत करते. भीतीचे सावट नाही, ज्ञानाची साथ हवी. एड्सवर लढताना प्रत्येकाला जागरूकता हवी. सुरक्षिततेचे कवच घेऊन अफवांना दूर सारू. एकत्र येऊन आज आपण एड्स मुक्त जग घडवू, एड्स मुक्त जग घडवू. जागतिक एड्स दिन हा 1988 पासून दरवर्षी 1 डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी जगभरातील अनेक संघटनांकडून या आजाराविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध जागरूकता मोहीम, उपक्रम राबवले जातात. या उपक्रमामध्ये प्रामुख्याने साथीच्या रोगांच्या स्थितीबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि जगभरात HIV AIDS प्रतिबंध, उपचार आणि काळजीमध्ये प्रगतीला प्रोत्साहन देणे यावर लक्ष केंद्रित केले गेले. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थाद्वारे रेड रिबन क्लब स्थापन करून यामार्फत युवकांमध्ये HIV AIDS याविषयी जनजागृती करण्यात येते. युवकांना HIV बाबत माहिती देणे, लैंगिक वर्तन अधिक जबाबदार बनवणे, रक्तदानाचे महत्त्व विशद करणे, निरोगी वातावरण तयार करणे यासाठी red ribbon
ranger scout guide अंतर्गत रोवर आणि रेंजर जे पथक आहेत आपल्याकडे, तर त्यांच्या म्हणजे त्यांनी त्यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम आपण विद्यालयात सादर करत आहोत. जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती आणि आपल्याकडे रेड रिबन क्लबची आपण स्थापना करत आहोत. खरोखर आनंदाची गोष्ट आहे. रेड रिबन क्लबची जी स्थापना आपण करत आहोत, तर त्या प्रामुख्याने त्याचा उद्देश काय आहे, तर हा पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि आपला रोवर जो पथक आहे, तर त्याचं नाव रोवर पथकाचं स्वामी विवेकानंद आहे आणि रेंजरचं आपलं आपण राजमाता जिजाऊंचं नाव त्या पथकांना दिलेले आहेत. तर रेड रिबन क्लबचा उद्देश आहे की HIV AIDS विषयी जागरूकता निर्माण करणं, रक्तदानास प्रोत्साहन देणं, कारण की रक्तदान सुद्धा सुरक्षित आणि स्वैच्छिक होणं हे गरजेचं आहे आणि म्हणून रक्तदानाचं महत्त्व पटवून देणं.
आपण प्रत्येक म्हणजे जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आपण तो साजरा करत असतो. 1 डिसेंबर ते 15 डिसेंबर असा आपल्याला पंधरवाडा साजरा करायचा असतो. मग त्या निमित्ताने आज आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तर सुरुवातीला 1983 साली अमेरिकेतील लॉस एंजल हे शहर आहे ना, त्याच्यामध्ये HIVचा पहिला रुग्ण आढळून आला. म्हणजे HIVची सुरुवात कधी झाली? 1983 साली अमेरिकेतील लॉस एंजल या शहरामध्ये. त्याच्यानंतर 1900 86ला फ्रान्समध्ये त्याचे नामकरण करण्यात आले, म्हणजे त्याला नाव दे. तो कधी आला तर 1992 साली HIVची सुरुवात भारतामध्ये झाली. तेव्हापासून मग सरकार काय झालं, जागे झालं. मग तेव्हा काय केलं सरकारने, जनजागृती करण्याचं ठरवलं. मग याच्या मार्फत शासनाने काय केलं, समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं. तर फक्त जनजागृती करून साध्य होत नाही काही. मग त्याच्यासाठी काय केलं सरकारने, 2002मध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये HIVची तपासणी करण्यास सुरुवात केली. कधी? 2002मध्ये. मग लोक काय करायचे, ज्यांना ऑपरेशन करायचं आहे किंवा ज्यांना नागीण झाली, ज्यांचं वजन कमी झालंय, तर अशा लोकांची HIV तपासणी करण्यास सुरुवात केली नाशिक जिल्ह्यामध्ये. मग सगळ्यांना नाशिकमध्ये जाणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी 2006मध्ये प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये HIV म्हणजे डिफिशियन्सी व्हायरस हा ज्यावेळेस मानवी शरीरात जातो त्यावेळेस काय करत असतो, मानवाची रोगप्रतिकार शक्ती कमी करतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये काय असतं, एक लाल पेशी असते, एक म्हणजे पांढऱ्या पेशी असतात. मग त्याच्यावर जर त्यांनी हल्ला केला तर मग तो काय करतो, हळूहळू त्या पेशी कमी करत जातो आणि त्याचं प्रमाण हे वाढवत असतो. मग त्याचं प्रमाण वाढवल्यानंतर मानवाला काय होतं, लक्षणं दिसायला सुरुवात होतं, जसं की नागीण होणे, TB होणे, वजन कमी होणे आणि जुलाब होत असतात. अशी लक्षणं ज्यावेळेस दिसायला सुरुवात होते ती अवस्था म्हणजे काय, एड्स. HIV काय आहे, हा आजार आहे. या म्हणजे रोगामुळे HIV virus ज्यावेळेस शरीरात जातो त्यावेळेस आणि ती अवस्था एड्स यामधला जो काळ असतो त्या काळात.
तरुण वर्गात आता काय हे तुमचं वय जे आहे ते भरकटण्याचं जास्त आहे. तर मी साध्या भाषेत सांगेल का भरकटू नका, योग्य वेळी सगळ्यांचं लग्न होणार आहे ना, मुलं बाळं पण होतील, जॉब चांगला करा. कारण आपल्या नाशिक जिल्ह्यात जवळजवळ माझ्याकडे 25,000 HIV positive लोक आहेत. तुम्ही हा विषय बघा किती गांभीर्याने घ्यायचा आहे. तर 25,000मध्ये आपल्याकडे दिंडोरी तालुक्यात जवळजवळ 950 लोक HIV positive आहेत. आणि त्यात माझ्याकडे जवळजवळ 60, आता मी सरांसोबत चर्चा केली, 60-70 मुलं असे आहेत माझ्याकडे का त्यांची काही चूक नसताना त्यांच्या आई वडिलांमुळे त्या मुलांना पॉझिटिव्ह होण्याची वेळ आली. आणि त्या मुलांची आज अशी परिस्थिती आहे का कुणाला आई नाही आहे, कुणाला बाप नाही आहे, आणि कुणाचा मामा सांभाळतो, कुणाचे बाबा सांभाळतात. तर अशा मुलांना मी आव्हान करतो, आता सरांना मी तेच बोललो का जर कुणाला काही वाटलं का अशा मुलांना जर न्यूट्रिशनमध्ये जसं काळे खजूर, मनुके, राजगिऱ्याचे लाडू किंवा शालेय उपयोगी वस्तू कोणाला देऊ वाटल्या तर नक्कीच सरांना भेटा. या मुलांसाठी मी असेच काही ना काही उपक्रम राबवत असतो.
तर तुमच्या आजू आणि HIV काही घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे, फक्त त्याची काळजी घ्या. मी एवढंच बोलेल आणि दोन शब्द थांबवतो.
मित्रांनो, आज या ठिकाणी दिंडोरी आरोग्य केंद्राचे आदरणीय सुरेखाताई पांगरे मॅडम, प्रमोदजी भालेराव सर या ठिकाणी आलात. मला वाटतं आत्तापर्यंत दुसरी तिसरी वेळ आहे की दोन्ही महोदय येऊन आपल्याला खूप असं चांगलं सामाजिक त्यांचं जे काम आहे आणि आपण त्यात सहभाग घेतला पाहिजे याबद्दल त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. मार्गदर्शनच नव्हे तर आपल्या आरोग्याची त्यांनी काळजीसुद्धा घेतलेली आहे. खरं तर हा जो एड्स पंधरवडा म्हणून आपण साजरा करतो, 1 तारीख ही जरी एड्स दिन म्हणून साजरा होत असेल तरी पंधरवडा आपण साजरा करत असतो. आणि म्हणून त्या दिवशी आमचं जे काही बोलणं झालं त्यानुसार आज हा कार्यक्रम घ्यायचा नक्की झालं. तो पंधरवडा साजरा करू किंवा एक विशेष दिन साजरा करू, तो साजरा ज्यावेळेस केला तो त्या साजरा करण्याचं कारण.
जहां ख्वाहिशों का आसमां हो, जहां सपनों की ऊंची उड़ान हो, जहां दिल में ना दबे सवाल हो, जहां हर डगर आसान हो। आओ बनाए एक ऐसी दुनिया जहां हर आंखों में विश्वास हो। आओ बनाए एक ऐसी दुनिया जहां हर आंखों में विश्वास हो। One world, one world, we all need, let's make it possible, a place where hope can truly breathe. आओ बनाए एक ऐसी दुनिया।
चलो बनाए ऐसी दुनिया नहीं जहां हो खुल के बात, कोई घबराए नहीं, जहां मुस्कुराहट हो हर किसी चेहरे पे, दिल में नफरत की जगह हो नहीं। चलो बनाए ऐसी दुनिया नहीं जहां सब चले साथ करें बात, तू है खास, कोई पीछे जहां छूटे नहीं और कोई भी कभी टूटे नहीं। आओ बनाए ऐसी दुनिया नहीं, आओ बनाए ऐसी दुनिया नहीं। विश्वास रख कर तू खुद पे यकीन, जिंदगी है सच में हसीन।
जहां बंदिशों से आजादी हो, जहां लफ्जों में खुशहाली हो, जहां सम्मान की समझदारी हो, जहां एक दूजे की जिम्मेदारी हो। आओ बनाए एक ऐसी दुनिया जहां हर आंखों में विश्वास हो। One world, one world, we all need, let's make it possible, a place where